रात्रीच्या जेवणासाठी रोज प्रश्न पडतो की भाजी काय बनवायची, तर मग ही recipe तुमच्यासाठीच आहे. तर आज आपण बनवूया डुबुक वडे. चुनवडी पण म्हणतात, काही भागांमध्ये गोड्यांची भाजी, काही भागांमध्ये चुनवडी, काही भागांमध्ये डुबुकवडी. आमच्या विदर्भात याला चुनवडी म्हणतात. तर आपण dubuk vadyachi bhaji बनवण्यासाठी वाटण तयार करून घेऊयात. सर्वात आधी मी तव्यावर खोबरे भाजून घेते आणि त्यानंतर एक मोठा कांदा चिरलेला तो पण आपण तांबूस रंगाचा होईपर्यंत भाजून घेऊयात. कांदा हा हलका तांबूस रंगाचा झाला, यामध्ये आपण 1 चमचा धने घालूयात, 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घालूयात, कोथिंबीर, 1 चम्मच जिरे आणि मी इथे फुटाणे पण वापरले आहेत, फुटाणे पण घालूयात आणि अर्धा टमाटर. तर हे वाटण आपण भाजून घेतल्यानंतर थंड करण्यासाठी बाजूला ठेवूयात. तर मी इथे खूप जास्त भाजलेलं नाही, हलका हलका मी भाजून घेतलं आहे. तर आपला वाटण मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊयात. तर मी थंड करण्यासाठी बाजूला ठेवते आणि वाटून घेते. तर भाजी बनवायची तयारी करून घेऊया. तर मी इथे कढईमध्ये तेल घातलं आहे. मी ही भाजी 4 लोकांसाठी बनवते. तर तेल छान गरम झालं आहे, यामध्ये मी एक तेजपान घातला, दालचिनीचा तुकडा घातला आणि मोहरी. तर मोहरी छान तडतडली, त्यानंतर आपण वाटण घालूयात. 4 लोकांसाठी हे वाटण पुरेसं आहे. जर तुम्हाला जास्त लोकांसाठी ही भाजी बनवायची असेल तर वाटणाचं प्रमाण वाढवू शकता. तर 5 मिनिटं वाफेवर हा वाटण शिजू द्यायचा आहे, म्हणजे भाजीला छान चव येईल. तोपर्यंत वाटण शिजतपर्यंत मी चुनवडीसाठी बेसन भिजवून घेते. तर मी इथे 2-2.5 चम्मच बेसन घेतला आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडं तिखट घालायचं आहे आणि थोडी हळद पावडर घालूयात. तर हे पाण्याने, साध्या पाण्याने भिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला यामध्ये कोथिंबीर घालायची असेल तर तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकता. तर खूप जास्त पातळ पण नको आणि खूप घट्ट पण नको, मीडियम मी हा बेसन भिजवून घेते. तर या पद्धतीने मी भिजवून घेतला आहे बेसन. तर आपण मसाला बघून घेऊयात. तर 5 मिनिटांमध्ये छान मसाला तेलामध्ये शिजलेला आहे. आपण हलवून घेऊयात आणि यामध्ये आपण हळद पावडर घालूयात आणि लाल तिखट पावडर घालूयात, 1 चमचा काश्मीरी पावडर घालूयात. तर तिखटाचं प्रमाण ना तुम्ही इथे कमी अधिक करू शकता. इथे मी 2-2.5 चम्मच लाल तिखट घातला आहे, 1 चम्मच लाल काश्मीरी पावडर आणि चवीनुसार मीठ घालूयात आणि 1 चम्मच गोडा मसाला. तर तुम्ही इथे कोणताही मसाला वापरू शकता, किचन किंग मसाला पण यामध्ये घालू शकता. तर आपण सगळे मसाले हलवून घेऊयात आणि यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाणी घालू नका, त्यामुळे आहे ना भाजीची चव बिघडेल.
तर मी बाजूला पाणी गरम करण्यासाठी ठेवला आहे. आपला मसाला छान झाला आहे आणि यामध्ये मी गरम पाणी घातलं आहे. मला इथे 1 तांब्या गरम पाणी लागलेला आहे. जर तुम्हाला रस्सा आणखी जास्त हवा असेल तर पाण्याचं प्रमाण वाढवू शकता, पण पाण्याचं प्रमाण जर वाढवायचं असेल तर वाटणाचं पण प्रमाण तुम्हाला वाढवावं लागेल. एवढ्या वाटणासाठी 1 तांब्या पाणी पुरेसं आहे. तर मी यामध्ये कस्तुरी मेथी घातली आहे. कस्तुरी मेथीने भाजीला छान चव येते. तर 2 ते 3 मिनिट उकळी आल्यानंतर भिजवलेल्या बेसनाच्या चुनवड्या यामध्ये आपण सोडूयात. तर मी छोट्या छोट्या चुनवड्या इथे बनवून घेते. जर तुम्हाला यापेक्षा मोठ्या चुनवड्या बनवायच्या असेल तर तुम्ही बनवू शकता. तर मी सर्व चुनवड्या यामध्ये बनवून घेतल्या आहेत आणि 2 ते 3 मिनिट परत आपल्याला उकळवून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान शिजतील. तर 1-2 मिनिटानंतर आपण या चुनवड्या हलवून घ्यायच्या आहेत. लगेच हलवायचं नाही, नाहीतर फुटू शकतात. तर मी हलक्या हाताने चुनवड्या हलवून घेते. बघू शकता खूप छान रस्सा तयार झाला आहे चुनवड्यांचा. जर घरात भाजी काय बनवायचा हा प्रश्न पडत असेल तर ही भाजी नक्की बनवून बघा. तर मी 2 ते 3 मिनिट छान शिजवून घेतलं. तर आपली चुनवडीची भाजी तयार आहे. तर यामध्ये आपण कोथिंबीर घालूयात. तर चला, चुनवडीचा रस्सा तयार आहे आणि गरम गरम भाताबरोबर हा चुनवडीचा रस्सा आपण सर्व करून घेऊयात. रात्रीच्या जेवणासाठी उत्तम बेत आहे. तर तुम्ही ही recipe नक्की एकदा ट्राय करून बघा. जेव्हा घरात भाजी नसेल तर चुनवडी नक्की बनवून बघा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही बघितलात, तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि आजची ही recipe बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच.